नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण twenty twenty F Y B A Geography V S C subject जो आहे Tools and Techniques of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे, यामध्ये दिग्गांश किंवा ज्याला बेरिंग असं म्हणतात, तर दिग्गांश म्हणजे किंवा बेरिंग म्हणजे एका विशिष्ट दिशेकडून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने मोजले जाणारे कोन, ज्याला प्रिझमॅटिक कंपास म्हणजे हा एक त्याच्या साहाय्याने सर्वेक्षण किंवा चुंबकीय सूचीच्या साहाय्याने जमिनीवरील विविध स्थानाचे दिग्गांश मोजले जातात व त्या आधारे त्या प्रदेशाचा नकाशा तयार केला जातो. नकाशातील एखाद्या स्थानापासून दुसऱ्या स्थानाची दिशा दिग्गांशामुळे अचूक सांगता येते. जलवाहतुकीसाठी दिग्गांश खूप महत्वाचे असतात. महासागरातील जहाजे दिग्गांशाच्या मदतीने योग्य ठिकाणी पोहोचू शकतात आणि त्यासाठी मर्केटरच्या प्रक्षेपणाच्या आधारे तयार केलेल्या नौकानयन नकाशाचा वापर केला जातो. मग या थोडक्यात आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे या ठिकाणी की दिग्गांश जे आहेत ते दिग्गांश प्रिझमॅटिक कंपास सर्वेक्षणात, प्रिझमॅटिक कंपास म्हणजे नकाशा सर्वेक्षणाच्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये एखादा जमिनीवरचा कोन मोजायचा असेल तर प्रिझमॅटिक कंपास हे उपकरण वापरले जाते आणि त्याच्यामध्ये एक चुंबकीय सुई असते आणि त्या सुईच्या साहाय्याने आपण जमिनीतील विविध कोन मोजतो, म्हणजे दिग्गांश त्याचा मोजतो. एवढं आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. मर्केटर नावाचा जो शास्त्रज्ञ आहे त्यांनी जे प्रक्षेपण सांगितलं त्याच्या आधारे समुद्रातील समुद्राच्या चारी बाजू समुद्रात आपण प्रवास करताना चारी बाजूनी पाणी असतं, मग त्यावेळी तिथे दिशा मोजण्यासाठी दिग्गांश किंवा बेरिंग याचा उपयोग होतो, म्हणून ते प्रक्षेपण फार महत्वाचे ठरते. धन्यवाद.